प्राध्यापक कार्व्हरांचे भल्या पहाटे चार वाजता उठून लांबवर फिरायला जाणे सुरूच होते. या वेळेत ते अलाबामातल्या अजूनही सुरक्षित राहिलेल्या वनस्पतींचा अभ्यास करत होते. यातून त्यांनी अनेक मौल्यवान झाडांचा शोध लावला. तसेच इथल्या मातीचाही ते अभ्यास करत होते, पण त्यात दडलेले रहस्य त्यांना सापडत नव्हते. एके दिवशी ते असेच त्यांच्या प्रभात फेरीवरून परतत असताना पाय घसरून एका चिखलाच्या डबक्यात पडले. चिखलाचे शिंतोडे त्यांच्या कपड्यांवर उडाले. त्यांनी ते हातरुमालाने साफ करण्याचा प्रयत्न केला. चिखल निघाला, पण ते डाग काही जायला तयार नव्हते. मग त्यांच्या लक्षात आले की कपड्यांवरचा चिखल साफ करता करता त्यांचा रुमाल छान निळ्या रंगात रंगून गेला होता. त्यांनी रुमाल धुवून पाहिला, पण तरीही रंग हटेना. काहीतरी अद्भुत असल्याचे लक्षात येऊन ते घाईघाईने प्रयोगशाळेत गेले आणि त्या चिखलांच्या कपड्यांवरच दिवसभर त्या मातीवर संशोधन करत राहिले आणि यातून त्यांना गडद निळा रंग मिळवण्यात यश आले. त्यांनी त्यांचे संशोधन पुढे रात्रंदिवस चालूच ठेवून त्या मातीतून अनेक रंगद्रव्ये वेगळी केली. या रंगद्रव्यांची बारीक पूड, तेल, पाणी यांच्या मिश्रणाने त्यांनी पक्के रंग बनवले. ते रंग लाकूड, कॅनव्हास इत्यादींवर फासून त्यांची परीक्षा केली आणि खात्री झाल्यानंतर त्यांच्या या प्रयोगांची व संशोधनाची संपूर्ण माहिती त्यांनी विद्यार्थ्यांना दिली. पुढे त्यांनी हा गडद निळा रंग वापरून मॉन्टगोमरी गावाजवळचे पैशांअभावी रंगवायचे राहून गेलेले एक चर्च विद्यार्थ्यांच्या मदतीने रंगवून दिले. पावसाचा, वाऱ्याचा कशाचाही वाईट परिणाम त्या रंगांवर झाला नाही. रंगांचे उत्पादन करणाऱ्या व्यापाऱ्यांना प्राध्यापक कार्व्हरांनी बनवलेल्या या रंगाबद्दल कळताच तो बाजारात आणण्यासाठी त्यांच्यात चढाओढ लागली. कितीतरी प्रलोभने या व्यापाऱ्यांनी डॉक्टर कार्व्हरांना दाखवली, पण कार्व्हरांनी त्यांना ठाम नकार दिला. कार्व्हर यांनी आपल्या संशोधनाचा कधीही व्यापार होऊ दिला नाही. समाजातल्या गरीबातील गरीब घटकांना, अगदी शेतकऱ्यांना सुद्धा विकत घेता यावी इतक्या माफक किमतीत वस्तू उपलब्ध व्हावी यासाठी ते नेहमी प्रयत्नशील राहिले. डॉक्टर वॉशिंग्टन यांनी उत्तरेतून आणलेले हे रोपटे दक्षिणेत आता चांगलेच रुजले होते. डॉक्टर कार्व्हर रविवारची संध्याकाळ न चुकवता प्रार्थना मंदिरातल्या सुमधुर संगीतात घालवायचे, कारण ते संगीत त्यांना भूतकाळात त्यांच्या आईच्या आठवणीत घेऊन जायचे. एका संध्याकाळी प्रार्थना मंदिरातून परतत असताना त्यांची नजर वसतिगृहातल्या पियानोवर गेली. त्यांच्याही नकळत ते त्या पियानोजवळ जाऊन तो वाजवू लागले. कितीतरी वर्षांनी ते पियानोला स्पर्श करत होते. भूतकाळातल्या आठवणीत रमून गेलेल्या प्राध्यापक कार्व्हरांना स्थळ काळाचे भान राहिले नव्हते. शेवटी त्यांची बोटं थकल्यावर ते थांबले. तेव्हा दरवाजात बरेच विद्यार्थी दाटीवाटीने त्यांचे ते वादन ऐकत थांबले असल्याचे त्यांना दिसले. एवढे शास्त्रशुद्ध आणि सुरेल संगीत त्या विद्यार्थ्यांनी पूर्वी कधीच ऐकले नसल्याने ते डॉक्टर कार्व्हरांना वादन सुरू ठेवण्याची विनंती करू लागले. पण वसतिगृहाची झोपण्याची वेळ झाल्यामुळे सर्वांना नाईलाजाने आपापल्या खोलीत परतावे लागले.
प्राध्यापक कार्व्हरांनी ही कला सुद्धा वाया जाऊ दिली नाही. त्यांच्या या कलेचा उपयोग त्यांनी कृषी विभागासाठी पैसा उभारण्यात केला. वाद्यवृंदांच्या कार्यक्रमाचे अनेक दौरे करून त्यांनी आवश्यक तो निधी जमवला. डॉक्टर कार्व्हरांना या दौऱ्यांच्या निमित्ताने खरी दक्षिण अमेरिका पाहायला मिळाली. तिथले दलित बांधव, त्यांचे दारिद्र्य, अज्ञान, त्यांची होत असलेली उपेक्षा, आबाळ सर्व काही त्यांनी पाहिले. मुक्ततेनंतरही त्यांच्या सामाजिक स्थानात काहीच फरक पडला नव्हता. सार्वजनिक ठिकाणांवर त्यांना प्रवेश नव्हता. गोऱ्यांना ओलांडून गेले, स्वतःची योग्यता सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, स्वतःच्या नावामागे श्रीमती श्रीयुत लावले तर त्यांना चापकाचे फटके मिळत होते. मोडकळीला आलेल्या लाकडी खोपट्यांमध्ये अनेक जण मिळून दाटीवाटीने राहत होते. पौष्टिक अन्न, पाणी, शौचकूप अशा मूलभूत गरजा सुद्धा त्यांच्या भागवल्या जात नव्हत्या. जीवनसत्वांच्या अभावामुळे स्कर्वी, पेलाग्रा अशा रोगांना इथली माणसे बळी पडत होती. पिण्याच्या पाण्याच्या कमतरतेमुळे त्यांची कातडी भेगाळत होती. या आपल्या उपेक्षित बांधवांना योग्य मार्ग दाखवणे, त्यांना स्वावलंबी बनवणे, स्वतःच्या मूलभूत गरजा भागवायला शिकवणे ही आपली नैतिक जबाबदारी आहे. या विचारांनी प्राध्यापक कार्व्हरांना अस्वस्थ केले. त्यांच्या डोक्यात आता एक वेगळाच उपक्रम शिजू लागला. प्राध्यापक कार्व्हरांवर पूर्णपणे विश्वास असणाऱ्या डॉक्टर वॉशिंग्टन यांनी नेहमीप्रमाणे त्या उपक्रमाला सुद्धा मान्यता दिली आणि यातूनच अठराशे नव्याण्णव साली फिरते कृषी विद्यालय जन्माला आले. यासाठी कार्व्हरांनी स्वतः त्यांना हवी तशी हातगाडी बनवून घेतली. त्यावर लागणारे सगळे सामान ठेवून निवडक विद्यार्थ्यांबरोबर ते मोहिमेवर निघाले. टस्किगी शाळा आता शेतकऱ्यांच्या अंगणात जायला निघाली. या उपक्रमामध्ये प्राध्यापक कार्व्हर खेड्यापाड्यातून घरोघरी हिंडले, गरीब बांधवांच्या खोपटातून राहिले. त्यांच्या मृदू विनयशील स्वभावाने त्यांनी सगळ्यांची मने जिंकून घेतली. त्यांना जमिनीची मशागत कशी करावी, बियाणे कसे निवडावे, जमिनीचा कस कसा वाढवावा, उत्तम आरोग्यासाठी हिरव्या पालेभाज्या, टोमॅटो खाणे कसे महत्वाचे आहे, या सर्व गोष्टी अगदी सोप्या भाषेत समजावून सांगितल्या. शेतकऱ्यांना कसदार जमिनीतून भरगच्च पीक कसे येते हे समजावण्यासाठी कार्व्हर त्यांच्या शाळेतल्या वीस एकर निकृष्ट जमिनीतून पिकवलेले बटाटे, कोबी, कांदे, कलिंगड सुद्धा दाखवत होते. एवढेच नाही तर शेतकऱ्यांना ते बियाणे सुद्धा पुरवत होते. एखाद्याच्या अंगणातल्या कोंबड्या रोगट दिसल्या तर खुराड्यातल्या सूर्यप्रकाशाच्या अभावामुळे त्या अशा आहेत हे समजावून सांगत होते. पण जंतर मंतरचा प्रभाव असलेली ती मंडळी प्राध्यापक कार्व्हरांना सांगायची की पौर्णिमेला अंडी उबवल्यामुळे ती तशी आहेत. आयुष्यभर शेतीत काम केलेली माणसे प्राध्यापक कार्व्हरांचे ऐकायला तयार नव्हती. पण कार्व्हरांनी हार मानली नाही. ते त्यांना समजावत घरोघरी खेडोपाडी फिरतच राहिले. मग एखाद्या समजूतदार माणसाने कार्व्हरांचे ऐकून त्याच्या शेतीत बदल केल्यावर त्याला मिळणारा फायदा बघून बाकीचे शेतकरीही प्राध्यापक कार्व्हरांचे ऐकू लागले. जत्रेच्या ठिकाणी, बाजारात, रस्त्याच्या कोपऱ्यावर, चर्चच्या बाहेर आपले केंद्र उभारून कार्व्हर आपले म्हणणे लोकांना समजावून सांगायचे. यात सुद्धा त्यांना मूर्खात काढणारे बरेच जण असायचे. काही गोरे तर अशा सभा उधळायला टपलेले असायचे. पण काही समजूतदार गोरे मात्र या फिरत्या शाळेचा फायदा उचलत होते. हळूहळू प्राध्यापक कार्व्हरांनी लोकांच्या आहाराच्या सवयी बदलल्या. मांस कसे टिकवायचे, भाजीपाला उन्हात वाळवून सुकवून कसा साठवायचा, लोणची मुरांबी कशी घालायची, पिकलेल्या रसांच्या पोळ्या उन्हात वाळवून साठ कशी करायची, नवनवीन चविष्ट पदार्थ कसे बनवायचे, हे सगळे प्रात्यक्षिकाने कार्व्हरांनी लोकांना शिकवले. पण यावरच न थांबता त्यांनी कपडे कसे धुवायचे, शारीरिक स्वच्छता कशी राखायची, पडदे कसे शिवायचे, शौचकूप कसा असावा, वनस्पतींच्या तंतूपासून घोंगड्या कशा विणायच्या, मातीपासून रंग बनवून घरे कशी रंगवायची, बाल संवर्धन, पशुसंगोपन, कुक्कुटपालन या विषयांचेही ज्ञान त्यांनी लोकांना दिले. शेंगदाण्यांची लागवड कशी करायची, त्यापासून तयार होऊ शकणारे एकशे पाच खाद्यपदार्थ, टोमॅटोची लागवड कशी करायची, त्यापासून तयार होऊ शकणारे एकशे पंधरा खाद्यपदार्थ, शेतकरी त्यांची रताळी कशी वाचवू शकतील, वराह पालन, पशुपालन अशा विविध विषयांवर अडाणी शेतकऱ्यांनाही समजेल अशा भाषेत पत्रकं काढून प्राध्यापक कार्व्हरांनी खेडोपाडी पोहोचवली. तसेच रोज पाच सेंट्स वाचवले तरी वर्षाअखेरीस तीन एकर जमीन विकत घेता येते हेही त्यांनी दाखवून दिले. त्यामुळे गरीब शेतकऱ्यांची गाडगी मडगी रोज पाच पाच सेंट्सनी भरू लागली. वर्षाअखेरीस जमिनीचे व्यवहार होऊ लागले. शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढला, आत्मसन्मान वाढला, आर्थिक स्थैर्याची शाश्वती त्यांना मिळू लागली. प्राध्यापक कार्व्हरांच्या साधेपणाने, प्रेमाने ते आता दक्षिणेच्या शेतकऱ्यांना आपलेसे वाटू लागले. या फिरत्या शाळेचे प्रत्येक काम प्राध्यापक कार्व्हर स्वतः जातीने करायचे. या धकाधकीच्या कामात हातभार लावणारा टॉमस कॅम्बल नावाचा एक चांगला विद्यार्थी त्यांच्या हाताखाली तयार झाला, जो पुढे पहिला निग्रो फील्ड एजंट म्हणून नावाजला गेला. सडसडीत बांध्याचे कार्व्हर आणि दणकट टॉमस यांच्या जोडीला सगळे ओळखू लागले, कारण जिथे खटारा सुद्धा जाऊ शकत नव्हता अशा आडगावात सुद्धा आपले सामान खेचरावर लादून डोंगर टेकड्या ओलांडून हे दोघे पोहोचत होते. प्राध्यापक कार्व्हरांच्या या दौऱ्यांनी, फिरत्या कृषी विद्यालयाने अमेरिकेच्या दक्षिणी प्रदेशाचा संपूर्ण कायापालट केला.
त्यांचे जीवनमान उंचावले. याचा परिणाम दुसऱ्या देशांवरही होऊ लागला. रशिया, पोलंड, चीन, जपान, भारत, आफ्रिका या देशातून लोक फिरत्या कृषी विद्यालयाची माहिती घ्यायला येऊ लागले. स्वतःच्या देशासाठी त्याचा कसा लाभ घेता येईल हे पाहू लागले. प्राध्यापक कार्व्हरांना ठिकठिकाणांहून व्याख्यानासाठी बोलावण्यात येऊ लागले. त्यांच्या बुद्धी कौशल्याने आणि महत्त्वपूर्ण संशोधनाने संपूर्ण जग स्तिमित झाले. टस्किगी शाळेबरोबरच गावाचीही भरभराट होऊ लागली. आपली स्वप्न प्रत्यक्षात उतरवणाऱ्या या कर्तव्यदक्ष सहाय्यकाला डॉक्टर वॉशिंग्टन यांनी पगारवाढ देऊ केली. पण निस्वार्थी प्राध्यापक कार्व्हरांनी जास्त पैसे घेऊन मी काय करू असे बोलून ती नाकारली. आपल्या आयुष्यातली महत्वाची कामगिरी असा प्राध्यापक कार्व्हर जिचा अभिमानाने उल्लेख करायचे त्या फिरत्या कृषी विद्यालयाचा पुढे खूप विस्तार झाला. अलाबामा सरकारने त्यांना एकोणीसशे अठरा मध्ये या कामासाठी मोठा ट्रक दिला आणि जेव्हा हा ट्रक वापरून वापरून खराब झाला तेव्हा शेतकऱ्यांनी वर्गणी काढून पाच हजार डॉलर्स जमा केले आणि त्यातून आणखी मोठा ट्रक शाळेला विकत घेऊन दिला. प्राध्यापक कार्व्हरांना खाजगी आयुष्य असे काही उरलेच नव्हते. किंबहुना ते उरू नये, आपल्या समाजकार्यात बाधा येऊ नये म्हणून ते शेवटपर्यंत अविवाहित राहिले. डॉक्टर कार्व्हरांनी सांगितल्याप्रमाणे शेतीत बदल केल्यामुळे त्या हंगामात दक्षिण अमेरिकेत कापसाचे भरमसाठ पीक आले. कापसाला बाजारपेठ खूप असल्याने सगळे शेतकरी आता आपल्या घरात भरपूर पैसा येणार म्हणून खुश होते. पण एका सकाळी अघटित घडले. अर्ध्या इंची बोंडकिडीने कापसाची बोंड कुरतडून खाल्ली होती. उभ्या कपाशीची बोंड अलगद खुडल्याप्रमाणे तुटून जमिनीवर पडली होती. सर्व शेतकरी हवालदिल झाले, आक्रोश करू लागले. डॉक्टर कार्व्हरांच्या कानावर या बोंडकिडीचा हैदोस आला. पण अख्खी दक्षिण कुरतडून खाणारी ही कीड टस्किगीत फिरकली नव्हती. टस्किगीतला कापूस सुरक्षित होता आणि याचे रहस्य डॉक्टर कार्व्हरांना माहीत होते.